प्रॉफिट मार्जिन खूप कमी आहे.
सकाळी वेगळा, संध्याकाळी वेगळा.
3000 ते 4000 भाकरी जाते.
गडबड चालू आहे.
This is a very good place for the hygiene food.
50 रुपयाला आहे?
हां, अगदी सिग्नलपर्यंत लाईन गेलेली आणि
मस्त आहे.
खेकडा एक नंबर असते.
एवढ्या विभागात एवढ्या दरामध्ये कुठेच मिळणार नाही.
माझ्या पप्पाला इकडचं जेवण आवडतं.
म्हणजे कसं गिऱ्हाईकांना थांबायला लागत नाही.
घरगुती पद्धतीचं जेवण जेवायला इथे लोक लाईन लावतात.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आले तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. मुंबईसारख्या शहरामध्ये फूडचे स्टॉल हे खूप असतात, मग ते रस्त्यावरती असू दे किंवा प्रोफेशनलसारखे हॉटेल असू दे, पण त्याच्यामध्ये असे पण काही आहेत जे खूप जुने आहेत आणि आजही या मॉडर्न जमान्यामध्ये एकदम पाय मजबूत ठेवून आहेत. अशामधल्याच आपण एखादा भेट द्यायला ज्याचं नाव आहे Gharoba lunch home, जे आजपर्यंत खूप जणांनी ऐकलं पण असेल. त्याच्यासाठी आपण आलो मुंबईतील लालबाग येथे. ह्याची मेन खासियत म्हणजे यांच्याकडे व्हेज आणि नॉनव्हेजचे फूड मिळते. जवळपास खूप जुनं आहे आणि ह्यांचं असं आहे की इकडेच सर्व बनतात आणि सर्व महत्त्वाचं म्हणजे जे महिला वर्ग आहे ना तेच या ठिकाणी आहे. म्हणजे काउंटरवरती असू दे, सर्व्हिसला असू दे किंवा जेवण बनवण्यासाठी असू दे, म्हणजे महिला वर्गाचे चालवतात आणि अक्षरशः या ठिकाणी ना लाईन लागते, म्हणजे एवढी लाईन लागते ना की ती संपायचंच नाव घेत नाही. तर त्या ठिकाणी मी आजपर्यंत खूप ऐकून होतो, बघितलं पण आहे, पण मी आलो आहे पहिल्यांदा. तर या व्हिडिओच्या माध्यमातून जास्तीत जास्त माहिती देण्याचा माझा नक्कीच प्रयत्न असेल. म्हणजे इथे काय काय मिळते, त्याची किंमत काय, त्याची टेस्ट काय, इकडली सर्व मॅनेजमेंट कशी आहे आणि इतर गोष्टी. तर चला कोणतीही वाट न पाहता आपण या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, आपण आता या घरोबा लंच होममध्ये आलेलो आणि घरोबा लंच होममध्ये तुम्हाला दाखवण्यासारखं असं की इथे चक्क खूप मोठे ना लाईन लागलेली आहे. मी खूप वेळ या ठिकाणी वेट केला. इथे येण्यासाठी बघा, इथून ना MD college, जे परेलचं MD college आहे, ते इथून अवघ्या 5 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती आहे. आपण जर या बाजूने आलो तर इथे राईट साईडला भारत माताचं टॉकीज आहे आणि जवळचं स्टेशन म्हणजे इथे करू रोड आहे आणि समोरून आलो तर चिंचपोकळी, समोर आहे तो बरोबर इथे लालबाग मार्केट आहे. तर हे बघा, इथे घरोबा लंच होमबद्दल सांगायचं म्हणजे इथे दोन टाईपचे इकडे डिपार्टमेंट आहेत. या बाजूला आहे ते इथे सर्व आपण पार्सल घेऊ शकतो, म्हणजे जे पण काही आहे ते व्हेज नॉनव्हेज चपाती भाकरी जे पण काय आहे ते इथून आपण नॉनव्हेज वगैरे व्हेज वगैरे पार्सल घेऊ शकतो. आणि या बाजूला आहे ते इथे यांची सिटिंग अरेंजमेंट आहे. आपण जाणार आहोत सिटिंग अरेंजमेंटच्या इकडे, कारण आपल्याला पार्सल नाही घ्यायचं आहे, आपण त्याची या ठिकाणी टेस्ट घेणार आहे. चला तर हे बघा, आता आपण आलो आहोत घरोबा लंच होममध्ये आणि इथे या ताई आहेत. नमस्कार ताई.
नमस्कार.
नाव का तुमचं?
माझं नाव आशू आहे.
अच्छा.
आणि माझी आजी चालवते. माझी आजीचं नाव उर्मिला पडवळ. माझी आजी मेन चेअरपर्सन आहे.
अच्छा, उर्मिला पडवळ.
हो.
ओके, म्हणजे ते हे सर्व चालवतात आणि तुम्ही इथे त्यांच्यासोबत हँडल करायला सर्व असतात.
हो, स्टार्ट
ओके, मग त्यांनी ॲक्च्युली Gharoba lunch home आहे ते कधीपासून चालू आहे इकडे?
घरोबा लंच होमला 15 वर्ष झाली, अप्रॉक्स 15 ते 16 वर्ष.
याच ठिकाणी इथे लालबागमध्ये.
हो, या Same location.
Okay, आणि इथे व्हेज नॉनव्हेज दोन्ही पण फूड मिळते ना?
हो, व्हेज नॉनव्हेज. आमचा वार असतो नॉनव्हेजचा, वेनसडे, फ्रायडे आणि संडे.
अच्छा, आणि व्हेजच्या दिवशी असं कुठला स्पेशल पदार्थ असतो का जो महाराष्ट्रीयन फूडमध्ये तसं जास्त एक असतो?
आमच्या व्हेजच्या दिवशी आमच्याकडे झुणका असतो, झुणका भाकर मिळते, मोदक आहे, पुरणपोळी आहे, आमचं स्पेशल, आणि कोथिंबीर वडी, थालीपीठ.
हां हां, म्हणजे माझा प्रश्न एकदम बरोबर होता तो. ठीक आहे, ठीक आहे, चालेल, आम्ही इथे बघतो. आणि इकडलं जे सगळं मेनू आहे तो तुम्ही म्हणालात की चेंजेस सारखं सारखं होत असतो आणि इकडे जे सर्व पदार्थ असतात ते तुमच्या इकडल्या किचनमध्ये सगळं बनले जातात.
हो हो हो, सगळं.
ओके ओके, ठीक आहे, चालेल, thank you. बघतो. आणि याचं टायमिंग काय आहे?
टायमिंग आमचा सकाळी 10:30 से लेके संध्याकाळी 4:30 3 वाजेपर्यंत आणि सॉरी, आणि संध्याकाळी 7:30 से लेके रात्री 10:30.
अच्छा, एवढ्यापर्यंत लोक. आणि पार्सलची सुविधा असते का इकडून?
काय?
पार्सलची सुविधा म्हणजे डिलिव्हरी?
हो, पार्सलची सुविधा. आमचा डिलिव्हरी आम्ही नाही करत, आमचा झोमॅटोवर आमचा रेस्टॉरंट अवेलेबल आहे.
तर हे बघा, फायनली आपण यांच्या काउंटरवरती आलो. नमस्कार दोघांना पण. हा, तुमचं नाव काय?
गीता गोळे.
अच्छा, गीता ताई आहे. तुमचं?
रेश्मा नारा.
अच्छा, रेश्मा ताई आहे. तुम्ही इकडे पूर्ण दिवस कामासाठी असतात का दोघं पण? ओके. आता मी इथे बघतोय की मगाशपासून की तिकडे ना मेनू कार्डवरती माझ्यासारखी नजर जाते आहे, तर दररोजचा तिकडे वेगळा असतो ना?
हो, सकाळी वेगळा, संध्याकाळी वेगळा.
अच्छा, दोन्ही टाइमला वेगळा वेगळा. ओके. आणि सोमवार ते शुक्रवारमध्ये जे कामगार कामावाले लोक असतात त्यांची इथे जास्त गर्दी असते काय?
हो.
ओके. आणि सर्वात सर्वात जास्त इकडे असं तुम्हाला कुठला पदार्थ वाटतो जो जास्त लोक घेतात?
जास्त करून उसळच घेतात जास्त करून आणि पनीर मटर.
अच्छा अच्छा. आणि इथे काउंटर ठेवलंय म्हणजे इथे तुम्ही सर्व तुम्ही डिश वगैरे इथून बनवून देतात ना? ओके. इथे आज व्हेजचं वगैरे ठेवलंय काय?
हो, व्हेज आणि नॉन व्हेज दोन्ही पण.
अच्छा. ताई, काय काय याच्यामध्ये? हे काय आहे?
चिकन आहे, डाळ, सोयाबीन बटाटा, काळा वाटाणा उसळ, अंडा कढी.
ओके. हां, ओके. अच्छा, इथे अंडा करी आणि बाकीचे जे फिश वगैरे बनते ते आतल्या बाजूला बनते, म्हणजे जसं लागणार तसे तुम्ही आतून घेऊन येणार. ओके, ठीक आहे, चालेल, thank you. तर इथे आपण यांच्या पार्सल सिस्टमच्या इकडे आलोत आणि इथे आपल्यासोबत आशुताई आहे. मला सांग की तुमच्या पार्सलची सिस्टम वगैरे कशी चालते, म्हणजे इथे सर्व रेडी असते काय?
हो, सर्व रेडी असते. आमची पॅकिंगची मशीन आणि पॅकिंगचं माणसं आतमध्ये आहे, ती पॅक करून इकडे देते.
ओके.
आमचा भाकरीचा काउंटर इकडे आहे, भाजी सगळं व्हेजचा काउंटर इकडे आणि नॉनव्हेजचा काउंटर आमचा तिकडे.
अच्छा, म्हणजे दोन्ही वेगळे वेगळे.
चिकन, हो, दोन्ही वेगळे वेगळे.
ओके.
चिकन, अंडा करी, कलेजी, कलेजी पेटा आहे आमच्याकडे आणि मच्छी फ्रायचा काउंटर आमच्या इकडे पूर्ण.
अच्छा. ओके, बघा इथे आपण सुरमई फ्राय बघू शकतो. सुरमई फ्रायची प्राइस काय असते तरी?
सुरमई फ्रायची प्राइस मार्केटवर आहे आमची. आज सुरमई फ्रायची प्राइस आमची 150 रुपये, बांगडा 50 रुपये आहे. नाही, हो,
अच्छा, बांगडा 50 रुपये, स्वस्त आहे. मी आजपर्यंत बांगड्याची प्राइस अशी कुठेच बघितली नव्हती.
पण मार्केटवर असतं ना, आमचा प्रॉफिट मार्जिन खूप कमी आहे, तो आमची प्राइसवर पण एकदम अफोर्डेबल.
हा हा हा. ऍक्च्युली तुमचा प्रॉफिट मार्जिन कमी आहे, त्याच्यामुळे लोकांची या ठिकाणी गर्दी आहे.
हो,
कारण सी फूड जर बाहेर लोक शक्यतो सी फूड खायला बाहेर जातात नाहीत लोक.
250, 250, 300 तो सुरमई का प्राइस होता.
हा, आणि ते परवडत पण नाही तेवढे. जाणार आपण एवढे पैसे करणार, एकच पीस भेटणार, त्याच्यापेक्षा घरी आणणार ते लोक प्रिफर करतात.
हो,
एक सांगायचं होतं की तुमच्या इकडे तर चपात्या भाकऱ्या वगैरे मिळतात, तर दिवसभरात मग तरी किती बनत असेल तरी?
आमचं दिवसभर आज संडे को हमारा अप्रॉक्स सुबह के फर्स्ट हाफ में ही हमारा अबाउट 2000 भाकरी जाता है.
काय बोलता?
हो, आणि सेकंड हाफ मध्ये पण तिकडे 1,500 की 2000 भाकरी सेकंड, म्हणजे फक्त संडेला ना आमची 3000 ते 4000 भाकरी जाते फक्त संडेला.
अच्छा. आणि भाकरीची प्राइस काय असते वेगळ्या वेगळ्या?
तांदूळ भाकरी 12 रुपये. आमच्याकडे तांदूळ भाकरी आहे, ज्वारी भाकरी, नाचणी भाकरी आहे.
सर्व भाकरी आमची 12-12 रुपयेमध्ये आहे आणि चपाती आमची 5 रुपयेला आहे.
अच्छा, आणि मग संपल्यावरती तुमचं कंटिन्यू तिकडे सगळं प्रोसेस करणं चालूच होतं.
हो, आमचा प्रभादेवीला आमचा युनिट आहे भाकरी बनवण्यासाठी.
अच्छा, तुमच्या या माध्यमातून ऍक्च्युली सगळ्यांना तेवढे रोजगार पण भेटतो.
हो,
खूप चांगली गोष्ट आहे ती. आणि मी ऍक्च्युली पर्सनली सांगायचं म्हणजे मी अर्धा तास बाहेर उभा होतो तुमचे वेट करत, कारण मी हा विचार करत होतो की एवढी गर्दी आहे तर तुम्ही आतमध्ये टाइम देऊ शकाल की नाही.
खूप. आज संडे नॉनव्हेजचा दिवस ना सगळं.
हा, आणि सगळं हँडल कोण मग तुमची आजी करतात ना?
हा, मी मॅनेजर आहे, माझी आजी मेन पर्सन आहे तिकडे.
अच्छा, म्हणजे ते म्हणजे आज नाही आहेत का ते, की येणार आहेत?
ती येणार आहे, खूप थोडा थोडा वेळ लागेल, ती बिझी आहे ना थोडी.
अच्छा, बघूया आपल्याला भेटतात काय ते. तर इथे आपण बघू. आणि आज व्हेजमध्ये काय काय आहे?
व्हेजमध्ये आमच्याकडे आज सोयाबीन बटाटा, मटर पनीर, काला वाटाणा उसल आहे, मसाले भात आहे, डाळ भात आहे.
आणि मी एक बघतोय की सगळे महिला जास्त या ठिकाणी जॉबला आहेत.
हो, ते आमची ना संस्था आहे, स्त्री हितवर्धनी संस्था है.
ओके,
हो, तो हम लोग औरतों को ज्यादा काम देते हैं. अगर आप देखोगे हमारा बाजू में मैक्सी का शॉप है, तो उधर औरतें ही काम करती है, औरतें मैक्सी बना के देती है, सब औरतों का है वो.
हा,
तो इधर भी अगर देखोगे तो सब औरतें स्टार्टिंग में काउंटर से लेके हमारी अकाउंटेंट से लेके सब फीमेल्स है.
ओके, म्हणजे हा, आणि असं शक्यतो कुठे बघायला मिळत नाही.
हो,
हा, हे बघ, आता हे काय आलं, राईस आलं ना बनवून?
तो राईस आलाय.
अच्छा, राईस हे बघा इथे बनवलं आलं.
रेडी.
म्हणजे कसं पार्सल सिस्टम या ठिकाणी चालू आहे, आतमध्येच पार्सल करतात आणि इथे आणून विकतात.
हो,
म्हणजे ऍक्च्युली हे पण चांगलं आहे, म्हणजे कसं गिऱ्हाईकांना थांबायला लागत नाही. ओके, ठीक आहे, चालू दे तुमचं आणि thank you तुम्ही एवढा वेळ दिलात म्हणून. Thank you.
welcome.
हे बघा, आता यांच्या या ठिकाणी भाकऱ्या बनवून आल्या, यांच्या युनिटमध्ये बनतायत. या तांदळाच्या आहेत ना की मिक्स आल्या आहेत?
तांदळाचे आहे, तांदळाचे.
अच्छा, हे बघा, या तांदळाच्या भाकऱ्या या ठिकाणी आलेल्या आहेत.
आहे आहे ज्वारी
तांदळाची भाकरी, नाचणीची भाकरी सगळे यांच्या युनिटमध्ये इथे असे कंटिन्यू गोणीमधून येत असतात आणि ते सेलसाठी.
ये चिकन सब नीचे रखो ना, जगह करू.
आणि बाहेरची गर्दी आपण बघू शकतो खूप आहे. तर हे बघा, इथे आपण बघू शकतो यांचं हे पार्सलचं काउंटर आपण पाहतो मगाचपासून. चपाती बांधणं, भाकरी बांधणं, राईस देणं, डाळ देणं, भात देणं किंवा इथे असलेले सी फूड देणं, पूर्ण गडबड चालू आहे. इथे हे यांचं काउंटर आहे, इथे आतल्या बाजूला हा किचन आहे. आणि सर्व महत्त्वाचं सांगायचं म्हणजे सर्व महिला आहेत ते या ठिकाणी सर्व मॅनेज करतायत. जबरदस्त. आणि इथे फ्रायसाठी बघा मशीन केवढी आहे, शेगडी. इथे आता बांगडा फ्रायचे कामं चालू आहेत, मजबूत कामं. म्हणजे जेवढा आपल्याला food business जेवढा सोपा वाटतो तेवढा सोपा नसतो तो. हे बघा, इथे बांगडा फ्रायचे कामं चालू आहे आणि इथे त्याच्यानंतर सुरमई घेणार आहे. जबरदस्त. तर इथे दादा हे इथे जेवण जेवतात. तुम्ही आज काय घेतलेलं दादा?
मी आज अंडा करी घेतलेले आहे.
अच्छा, अंडा करी. आणि तुम्ही ते रेग्युलर आहेत की कसं काय?
I am a regular customer.
अच्छा, तरी किती वर्षापासून तुम्ही इकडे येत आहेत?
I am a resident of the Lalbaug.
हां,
मी वीरमहल मध्ये राहतो आणि मला इकडे जेवण खूप आवडतं.
अच्छा, ओके.
इनफॅक्ट आमच्याकडे बार वगैरे आहे, आमच्याकडे रेस्टॉरंट खूप आहेत, पण तरी पण मी इथे चविष्ट जेवण खायला येतो.
हां हां, मी ॲक्च्युली फर्स्ट टाइम आलो इकडे, पण मी ॲक्च्युली गर्दी बघूनच घाबरलो.
तुम्ही जर इथे घरोबामध्ये आलात तर इकडचे तुम्ही जेवण ॲज वेल ॲज इकडच्या भाकऱ्या असतात, सर्व प्रकारच्या भाकऱ्या असतात इथे.
हां हां, मी भाकऱ्यांचं बघितलं, तिकडे पार्सलसाठी खूप गर्दी होती.
तांदूळ ऑफकोर्स भाकऱ्यासाठी ऑफकोर्स लाईन असते तिथे.
हां.
आणि तुम्ही जर स्पेशली दिवाळीला आलात तर दिवाळीचा फराळ इथे आउट ऑफ इंडिया पण जातो, म्हणजे एवढी त्याची मागणी आहे.
अच्छा, ओके.
येस.
तुमचं नाव काय?
उमेश सावर्डेकर.
अच्छा, उमेश सावर्डेकर. Thank you. बरं वाटलं भेटून.
मग तुम्ही काय इथलं म्हणजे काय आवडतं तुम्हाला इकडचं?
मला इकडं स्पेसिफिकली अगर तुम्ही hygiene food घ्याल तर this is a very good place for the hygiene food as well as जर तुम्हाला असं वाटतं की तुम्ही डाएटवरती आहात तर तुम्ही की नाचणीची भाकरी घेऊ शकता, तांदळाची भाकरी
हां
हां, ऑप्शन आहेत लोकांना भरपूर सारे.
घेऊ शकता. ऑफकोर्स ऑप्शन आहेत. आता जसं मला इथे अंडा कढी इकडे मला खूप आवडते, चिकन कढी वगैरे तुम्ही काही घेऊ शकता इथे.
हां
फिश वगैरे पण खूप एकदम फ्रेश असतात इथे. आणि you can say की मी इथे I am resident of the Lalbaug. मला इथे 15 वर्ष झाले इथे आणि मी इथे रेग्युलर येतो. म्हणजे इनफॅक्ट जरी तुमच्या मोस्ट ऑफ इथे सर्व्हिस करणाऱ्या ज्या लेडीज आहेत किंवा जेंट्स आहेत किंवा जे स्टँडर्ड लोक राहतात आपलं घर सोडून मुंबईमध्ये, ते लोक जास्त करून इथे जेवायला येतात
हां हां.
हां
आणि gharguti Jevan असतं.
घरगुती त्यांना एकदम भेट.
आणि दुसरी गोष्ट असं आहे की जे सर्व्हिस करणाऱ्या ज्या वुमेन्स आहेत, ठीक आहे, त्यांना समजा संध्याकाळी जमत नाही जेवण करायला वगैरे, मग त्या इथून पार्सल वगैरे
हां
हां, ऑफिसवरून घरी
घेतात. तर ते
हां, मग
जाताना वगैरे.
हां, so this is a very good place for the adjustment in your life आणि खूप चांगलं फूड आहे.
हां हां
You can recommend to your all YouTubers की तुम्ही किती येऊन तुम्ही टेस्ट करा आणि नंतर तुम्ही तुमचा पण रिव्ह्यू द्या म्हणून.
हां हां हां, ठीक आहे, चालेल. Thank you. तुमच्या Actually
thank you.
Okay,
रिव्ह्यूवरनं समजलं की तुमची किती आवडती जागा आहे ते.
of course, of course, of course.
ठीक आहे, thank you.
Thank you.
मी माझी ऑर्डर देते. मी माझ्या याच्यात पुरणपोळी सांगितली आहे आणि मसाले भात सांगितले. तुला काय हवं आहे?
माझी चिकन मसाला थाळी. चिकन, हां, चिकन मसाला थाळीची किंमत आहे 130 रुपये.
chicken thali काकी.
पुरणपोळी व
पुरणपोळी कशी?
22 रुपये.
22.
अच्छा, पुरणपोळी 22 रुपये. आणि भाकरी वगैरे पण चांगली आहे ना, म्हणजे जर कोणाच्या घरी वगैरे कोण नसेल किंवा काही कोण आलं, काही नवीन काय बेत असेल तर इथून नेण्यासाठी चांगलं आहे तेवढं.
हा, ते न्यायला बरं आहे. म्हणजे जेव्हा खूप घाई वगैरे असते ना तेव्हा ऑप्शन छान आहे.
बघूया त्याची टेस्ट कशी आहे. हां
हा मसाले भात. काय येतं?
हां,
राईस, चिकन मसाला आणि तीन चपात्या.
हा,
तीन चपात्या नको तर एक भाकरी.
एक भाकरी आहे.
मग भाकरी सांग.
भाकरी कुठली पण आम्ही चॉईस करू शकतो भाकरी की तुला कुठली हवी आहे?
हां, सांग कुठले पण सांग.
ज्वारी आहे, तांदूळ आहे.
ज्वारी सांग, ज्वारी.
ज्वारी.
तर हे बघा, आम्ही दोन प्रकारच्या थाळ्या घेतलेल्या, एक व्हेज घेतली, एक नॉनव्हेज घेतलं. त्याचं कारण असं की म्हणजे दोन्हीची पण टेस्ट करता येईल. तू बघ पहिलं व्हेजचं.
पुरणपोळी खाते आधी पहिली.
भाई, पहिल्याच डाव पुरणपोळीवरती.
मग
22 रुपये पुरणपोळी.
छान आहे, साईज पण छान आहे आणि दिसायला पण छान दिसते. आता खायला बघू.
हां, पुरणपोळी तर सगळ्यांचीच फेवरेट असते.
सॉफ्ट आहे.
महाराष्ट्रीयन स्पेशल फूड.
छान आहे. थोडी गोड कमी आहे पण मस्त आहे. म्हणजे सॉफ्ट वगैरे आहे.
हां, आणि आणि मसाला भात.
मसाले भात दिसायला मस्त दिसतो. मला वाटतं ह्याच्यात ना अजून हे सोयाबीन वगैरे त्यांनी ॲड केली आहेत.
अच्छा, फक्त 50 रुपये ते.
सोयाबीन 50 रुपयाला आहे?
हां,
मस्त आहे. क्वांटिटी पण ओके आहे.
टेस्ट बघ.
हम्म. मसाले भात आवडला मला.
आवडला? तर आता आपण इथे नॉनव्हेजची डिश ट्राय करतो. तिथे ते म्हणाले की जर तुम्हाला चपात्या पाहिजे असेल तर तुम्ही भाकऱ्या घेऊ शकता. त्याच्यामुळे मी ज्वारीची भाकरी घेतलेली आहे, कारण की ते पौष्टिक असते म्हणून. आणि त्याच्यावर ते नाही घेत असेल तर आपण 3 चपात्या घेऊ शकतो. आणि दुसरं एक सांगायचं म्हणजे पार्सलला या ठिकाणी खूप गर्दी आहे, खूप म्हणजे प्रचंड, अगदी सिग्नलपर्यंत लाईन गेलेली आहे. आणि इकडे खाण्यासाठी लोकं तेवढी कमी प्रिफेअर करतो, त्याच्यामुळे आम्हाला मस्त जागा भेटली. तर इथे chicken thali 130 रुपये, त्याच्यामध्ये 1 2 3 4 4 चिकनचे पीस आहेत, मोठे पीस आहेत, 2 वाटी रस्सा आहे, त्याच्यासोबत लिंबू, कांदा, बऱ्यापैकी राईस आहे आणि भाकरी आहे. तर बघूया आपण याची टेस्ट कशी येते. चिकनची टेस्ट छान आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे घरगुती आहे. एखाद्या हॉटेलमध्ये बघा अशी ग्रेव्ही वगैरे जास्त असते, स्पायसी वगैरे असते, तशा प्रकारचं काही नाही, त्याच्यामुळे हेल्दी जेवण वाटते हे. तर तुम्ही या ठिकाणी नक्की भेट देऊ शकता. बऱ्यापैकी मुंबईतल्या लोकांना हे ठिकाण माहिती असेल, ज्यांना माहीत नसेल आणि तुम्ही जर लालबागमध्ये आला तर या ठिकाणी नक्की व्हिजिट करा. आता मी कंटिन्यू करतो जेवणासाठी, मला व्हेज पण ट्राय करायचं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे हे तिखट लागल्याच्या नंतर पुरणपोळी पण खायची आहे. तर इकडे दादा आहेत, ते भरपूर टाईमपासून या ठिकाणी वेट करतात. तुम्ही काय पार्सल घ्यायला आलात काय?
पार्सल घ्यायला आलो.
अच्छा, आणि तुम्ही इकडे कधीपासून येतात तरी?
किती 2-3 वर्ष येतो.
2-3 वर्ष. आणि आज काय तुमचा पार्सलचा बेत काय आज?
सुरमई आणि खेकडा एक नंबर असतो इथे.
हां, अच्छा, खेकडा एक नंबर असतो,
खेकडा एक नंबर असतो, पण आज नाही आहे, अवेलेबल नाही.
आज नशिबात नाही आहे. <laughs> म्हणजे तुम्हाला इकडला खेकडा सर्वात जास्त आवडतो. आणि तुम्ही राहायला कुठे?
सात रस्ते.
अच्छा, सात रस्त्याला. आणि नाव का तुमचं?
संजय बंके.
अच्छा, इथे संजय दादा भेटलेले. ठीक आहे, thank you. तर हे बघा या ठिकाणी इथे CCTVची पण सुविधा आहे आणि इथे येण्याचं कारण म्हणजे दादांना स्वतःहून रिव्ह्यू द्यायचा होता इकडल्याबद्दल. तर बघूया आता काय बोलतात. काका, काय सांगाल यांच्या जेवणाबद्दल?
ह्या जेवणाबद्दल हा घरोबा जो घर आहे, जे जेवणाचे पदार्थ वगैरे गरम गरम आणि योग्य दरामध्ये आहे आणि इथल्या विभागामध्ये मिल कामगार वर्गामध्ये ना ते परवडेल असं आहे.
हां
आणि इथे आल्या आल्या जेवल्यासारखं घरचं जेवणच आहे आणि घरच्यासारखं पोट भरतं भरतं, आम्हाला भूक लागतच नाही संध्याकाळपर्यंत.
हां हां
खूप छान आहे आणि सामान्य माणसासाठी हे सगळे लोकं इथे चांगले टॉप लेवलचे लोकं येऊन, लहान मुलं येऊन सगळे जेवण बिवून जातात.
हां. आणि तुम्हाला इथे सर्वात जास्त काय आवडते?
त्याबद्दल घरोबा जास्त शाकाहारी मांसाहारी.
अच्छा, हां
हां, हे आणि हे शाकाहारी मांसाहारीसाठी खूप लोकं येतात आणि योग्य दरात मिळते.
हां
एवढ्या विभागात एवढ्या दरामध्ये कुठेच मिळणार नाही आणि चविष्ट पण आहे आणि गरम असते आणि जेवल्यासारखं वाटतं.
हां हां. तुम्ही ॲक्च्युली मला भेटलेले तुम्ही असे पहिलेच व्यक्ती ज्यांना हॉटेलबद्दल स्वतःहून बोलायचं होतं. Thank you. चालू दे. नाव का तुमचं?
दशरथ पावसकर.
ओके, ठीक आहे, चला. तर हे बघा इथे आपण पार्सलच्या लाईनीमध्ये आलो आणि इथे दादा आहेत. नमस्कार दादा, तुम्ही इथे काय घ्यायला आलेले आहेत?
नमस्कार. मी इथे आता जेवण घ्यायला आलो आहे. आता असं मगाशी मी जेवण करून घेतलं.
हां
मी आता मला असं वाटलं की मी इथे लाईनमध्ये उभं राहणार, तिकडे गर्दी होणार आणि तिकडे गर्दी होणार तर इकडे लाईन कमी होणार असा वाटलं.
हां हां हां
पहिला मी आधी जेवण पहिला पोटोबा, नंतर विठोबा. माझ्या पप्पासाठी घ्यायला आलो आहे.
हां.
माझ्या पप्पाला इकडचं जेवण आवडतं आहे सारखं.
अच्छा, हा ना, तुम्हाला मगाशी बघितलं, तुम्ही तिकडे आतमध्ये जेवत होतात.
मगाशी तुम्ही मला बघितलं, तुम्ही कोणाशी बोलत होतो, मला असं ठीक वाटला.
हां
आणि इकडे एवढ्या कर ते सिग्नलपर्यंत लाईन लागतात. आणि दररोज दररोज म्हणजे एक दिवस पण खाली जात नाही.
हां, तुम्ही दररोज येता का इकडे?
माझ्या पप्पाला इकडचं आवडतं आहे, मी बाहेरचं कुठे घेऊ शकत नाही.
हां हां
माझ्या पप्पाला टेस्ट समजतात, तू बाहेरून घेऊन आला आणि इथे पॅकिंग आणि जे क्वालिटी चांगली आहे इकडे, क्वालिटी याच्यासारखी क्वालिटी कुठे भेटत नाही.
हां, ठीक आहे, ठीक आहे, चालेल, thank you.
हां, धन्यवाद दादा.
ताई, ॲक्च्युली तुमच्याकडलं फूड आम्ही ट्राय केलं. आम्ही म्हणजे ॲक्च्युली व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही पण ट्राय केलं होतं आणि दोन्ही पण आम्हाला छान वाटलं. म्हणजे तिने पुरणपोळी आणि मसाले भात घेतला होता आणि मी chicken thali घेतली होती, खूप मस्त होतं. आणि ॲक्च्युली तुमची आतमधली सगळी गडबड बघून पण मी जरा जास्त ते झालो, कारण कसं नॉर्मली लेडीज या क्षेत्रामध्ये जास्त तशा नसतात. जर कोणाला डिलिव्हरी पाहिजे असेल म्हणजे तुमच्या पार्सलच्या व्यतिरिक्त, तर लोक कसे ऑर्डर करू शकतात इकडे?
हां. तुम्ही झोमॅटोवर ऑर्डर करू शकता. आमचा झोमॅटोवर आहे रेस्टॉरंट घरोबा lunch home करून.
हां,
आमचे 5 आउटलेट आहे टोटल.
ओके,
लालबागमध्ये, भोईवाडामध्ये, कालाचौकी आणि नायगाव.
अच्छा, मग तिकडे सगळे सेमच सेम टाईपचे फूड चालते.
सेम सेम मेनू सगळं. आमचा पार्सल तिकडे आहे.
ओके
आमचं सेंट्रल किचन इकडेच आहे लालबागमध्ये मेन, बट पार्सलचा काउंटर आमचा 5 पार्सलचे काउंटर आहे.
ओके. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला खूप मोठा thank you, कारण की तुमची आजी आज आलेली नाही आहे, तर मी समजू शकतो तुमच्यावर त्यात किती लोड आहे आणि त्याच्यामध्ये पण तुम्ही आज मला तेवढा वेळ दिलात. Thank you. तुमच्या बिझनेससाठी माझ्याकडनं हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. Thank you. काय वाटलं यांच्याबद्दल?
घरगुती पद्धतीचं जेवण जेवायला इथे लोक लाईन लावतात.
तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच थांबवतो. या व्हिडिओमध्ये आपण भेट दिली होती मुंबईतील प्रसिद्ध अशा लालबाग येथे असलेल्या घरोबा लंच होमला. हे सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्व महिला आहेत, महिला मंडळ आहेत, ते सर्व या ठिकाणी अरेंज करतात. मग ते जेवण बनवणं असू दे, जेवण वाढणं असू दे, जेवण सर्व्हिस करणं असू दे किंवा इतर गोष्टी. आणि पावसाला पण आता सुरुवात झालेली आहे. तर इथे असं आहे की ते तुम्ही माझ्या मागे बघू शकतात, खूप लाईन आहे या ठिकाणी, म्हणजे लाईन लावतात. आणि इकडलं महत्त्वाचं म्हणजे इकडे दोन वेगळे वेगळे इथे हॉटेल आहेत. एक म्हणजे असं आहे की ज्या ठिकाणी फक्त पार्सलच दिलं जाते, दुसऱ्या ठिकाणी आपण तिथे बसून खाऊ शकतो. पण सर्वात जास्त म्हणजे 100 पैकी 90 लोक या ठिकाणी पार्सलसाठीच होते. म्हणजे ते व्हेज नॉनव्हेज काही फूड असू दे, महाराष्ट्रीयन स्पेशल फूड पण या ठिकाणी मिळतात.
पण जास्त ना मला त्यांच्या इथे भाकऱ्यांसाठी पार्सल जास्त वाटतं.
हा, म्हणजे ते म्हणाले की 1,500-2,000 भाकऱ्या या एका टायमाला बनतात आणि त्या माध्यमातून, यांच्या हॉटेलच्या माध्यमातून रोजगार पण भरपूर लोकांना मिळतो, म्हणजे महिलांना.
हां.
ही पण चांगली गोष्ट आहे. आणि दुसरी पण चांगली गोष्ट आहे की लोकांना अशा फूडचा आस्वाद घ्यायला मिळतो. फूड खूप स्वस्त आहे, म्हणजे रिझनेबल आहे, म्हणजे सी फूड तरी अशा रेटमध्ये कुठे शक्यतो मिळत नाही. तर तुम्ही या ठिकाणी नक्की व्हिजिट करू शकता. टिफिनची पण सुविधा आहे, किंवा तुम्हाला कधी तुमच्या घरी काही काही असेल, कोणी येत असेल किंवा काही स्पेशल बेत असेल तर तुम्ही या ठिकाणी भाकरी वगैरे घेऊ शकता. सर्व रिझनेबल आहे.
म्हणजे घरगुती पद्धतीचं जे आहे ते घरगुती, म्हणजे त्यांची टिफिन सर्व्हिस पण आहे.
आणि हा, घरगुती पद्धतीचं उत्तम जेवण या ठिकाणी मिळते, ते पण लाईन लावून.
म्हणजे रेग्युलर आपण हे असं घरगुती पद्धतीचं जेवू शकतो.
हा, आपण आता हा व्लॉग इथे थांबवतो. हा व्लॉग कसला वाटला नक्की कळवा. चॅनल तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत bye Bye.
Bye bye.